जय महाराष्ट्र मित्रांनो, महत्वाची बातमी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी. मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सर्वात मोठा विजय, तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मोठं खिंडार पाडण्यास ठाकरेंना अखेर मिळालं यश. इकडे एकनाथ शिंदे दिल्लीत, तर ठाकरेंनी केला महाराष्ट्रात त्यांचा करेक्ट कार्यक्रम. 65 नेते थेट उद्धव ठाकरेंच्या भेटीला, शिवसेनेत होणार जाहीर प्रवेश. मित्रांनो, सविस्तर अपडेट बघूया महाराष्ट्राच्या राजकारणानिमित्त. महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव ठाकरेंनी सध्या खूप मोठं राजकारण सुरू केलं असून इकडे भाजपा देखील एकनाथ शिंदेंना त्रास देऊन देऊन थकली आहे. इकडे मात्र एकनाथ शिंदेंनी भाजपच्या आणि अजित पवारांच्या संपूर्ण समस्या घेऊन केंद्रातील बड्या नेत्यांना त्यांनी साकडं घातलंय. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात क्षणाक्षणाला वेगवान घडामोडी घडतात. इकडे देवेंद्र फडणवीस भेट घेत आहेत ती राज्यपालांची, एकनाथ शिंदे दिल्लीत भाजपच्या बड्या नेत्यांची भेट घेतात. केंद्रात सरकार पडण्याची शक्यता असतानाच आता महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंना जवळ करण्याचा केंद्रातील नेत्यांचा फोन. इकडे मात्र उद्धव ठाकरे जवळ आले तरच केंद्रातील सरकार टिकणार, अशा वलयाच्या बातम्या. मित्रांनो, या सगळ्या बातम्यांचा आढावा पुढच्या 2 मिनिटांमध्ये आपण घेणार आहोत. राज्यात नेमकं काय घडतंय महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात? उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडण्यामागे भाजपचा पुरेपूर हात होता. एकनाथ शिंदे त्याच्या पाठीमागे निमित्त मात्र होते. मात्र एकनाथ शिंदेंनी ज्या शिवसेनेने त्यांना सर्वस्व दिलं, आतापर्यंत सगळं दिल्याच्या नंतर देखील त्यांनी शिवसेनेशी अशा प्रकारचा घात केला, त्यामुळे त्यांच्याकडे बहुतांश नेत्यांनी प्रवेश केला. मात्र मित्रांनो, देशाच्या राजकारणात आपण जेव्हा जेव्हा पाहिलं, उद्धव ठाकरेंची शिवसेना जेव्हा जेव्हा फुटली तेव्हा तेव्हा ठाकरे कधीही कोलमडले नाहीत. उलट ज्यांनी ज्यांनी शिवसेना सोडली ते काही कालावधीनंतर कोलमडले, हे आपण पाहिले. गेले 3 वर्षे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश अतिशय मोठ्या प्रमाणात प्रवेश व्हायचे, त्यांना प्रवेश घ्यायला वेळ नसायचा. परंतु मित्रांनो, गेल्या 2 महिन्यापासून भाजपने अशी हवा टाईट केली आहे की आता प्रवेश एकही होत नाहीये. प्रवेश व्हायला आता वेळच नव्हे तर प्रवेश घ्यायला कोण नाही, अशा प्रकारची स्थिती सध्या शिंदे गटात सुरू झाल्याचं आपण पाहिलंय. इकडे मात्र आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये ठाकरेंच्या 65व्या वाढदिवसानिमित्त आता मोठा प्रवेश होतोय. 65 नेत्यांचा शिवसेना उद्धव ठाकरेंच्या पक्षात जाहीर प्रवेश थेट विदर्भातील, ज्या विदर्भामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं वजन असून विदर्भ आणि उत्तर मराठवाडा या भागातील नेत्यांनी ठाकरेंची वाट धरली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावरती आल्या असतानाच निवडणुकीसाठी आमदार सिद्धार्थ खरात हे संपूर्ण मतदारसंघ फिरत असतानाच त्यांना आता छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच बुलढाणा, अमरावती, अकोला, नांदेड या भागातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी सर्वात मोठं यश प्राप्त झालंय.
मित्रांनो, या भागातील जवळजवळ 65 लहान मोठ्या नेत्यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. याचाच मोठा दाखला म्हणून शिंदे गटाला मोठा धक्का दिला आहे. जावेद खान यांच्यासह 65 नेत्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केल्यामुळे शिंदे सेनेला मोठं खिंडार पडल्याचं दिसत आहे. यामुळे उपजिल्हाप्रमुख आशिष रहाटे, तालुका प्रमुख निंबाजी पांडव यासह असे अनेक नेते आता ठाकरेंच्या गळाला लागल्यामुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मराठवाडा आणि विदर्भाच्या बहुतांश राज्य प्रवक्त्यांची देखील ठाकरेंच्या शिवसेनेची सलगी झाल्याने शिंदे गटाला मोठा धक्का बसल्याचं यावरून बोललं जात आहे. मित्रांनो, हा प्रवेश भव्य स्वरूपामध्ये मातोश्रीवरती लवकरच होईल. आता जरी साध्या स्वरूपात झाला असला तरी हा प्रवेश अतिशय मोठ्या प्रमाणात मातोश्रीवरती होऊ घातला आहे. या सगळ्या घडामोडी उद्धव ठाकरेंसाठी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी खूप महत्त्वाचा, तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसाठी अतिशय धक्कादायक. आगामी निवडणुकांसाठी त्यांच्या पक्षांचे 12 वाजलेत का, असा प्रश्न सध्या काही नेत्यांसमोर उभा राहिला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे जाऊन आपल्या आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जागा पक्क्या कराव्या असं काही नेत्यांना वाटतंय. मित्रांनो, हा विजय ठाकरेंचा आहे, हा विजय शिवसेना प्रमुखांचा आहे, हा विजय निष्ठावंतांचा आहे असं निष्ठावंत शिवसैनिकांनी काल पत्रकारांशी बोलताना आपली मनं खुली केली. या सगळ्या बातम्या महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव ठाकरेंना एक वलय निर्माण करून देऊ इच्छितात. याचमुळे ठाकरेंची ताकद सध्या महाराष्ट्रात दुप्पट नव्हे तर चारपट वाढली. एकनाथ शिंदे मात्र दिल्लीत भाजपाची तक्रार करण्यात व्यस्त आहेत. मित्रांनो, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.